तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भोगीची भाजी बनवते, त्यासाठी खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, थोडेसे तीळ घेतलेले आहे. हे सगळं तव्यावरती भाजून घ्यायचे, शेंगदाणे, तीळ, खोबरं. त्यानंतर थोडासा गूळ घेतलेला आहे, एक कांदा कट करून घेतलेला आहे, हरभरे, परत मटार, गाजर, बटाटे, एक टोमॅटो, त्यानंतर बोरं कट करून घेतले, बीन्स घेतलेले आहे, डिंगऱ्या घेतलेल्या आहे, वांगे कट करून घेतलेले आहे, फ्लावर घेतला आहे आणि वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे. एवढं सगळं भोगीच्या भाजीसाठी लागतं मिक्स भाजी बनवण्यासाठी. कोणी कोणी काळ्या वाटणाची पण बनवतं, कोणी सुकी बनवतं, कोणी तिळ शेंगदाण्याची पण बनवतं. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहे. किती छान वाटतंय, आज सगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याला खायला भेटणार आहे. वर्षातून एकदा आपण अशी भाजी बनवतो. तर कढई घेतली, कढईमध्ये खोबरं टाकलं, खोबरं भाजून घेतलं, तीळ भाजून घेतले, त्याच्यानंतर शेंगदाणे पण असे खरपूस असे भाजून घेतलेले आहे. हे तिन्ही मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्सरला आपण याचं वाटण बनवून घेणार आहे. इथं मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई चांगली गरम होऊन द्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, 2 ओगळ्या असं तेल टाकायचं, तेल छान असं गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकूया, थोडंसं जिरं टाकूया. जिरं मोहरी छान असं तेलामध्ये तडतडून देऊया. त्यानंतर आपण टाकूया एक कट केलेला कांदा. कांदा पण छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत छान असं तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट टाकलं, थोडंसं हळदी टाकली, थोडंसं जिरा पावडर, थोडं धनिया पावडर आणि गोडा मसाला आणि कांदा मसाला, जेवढे आपल्या घरात असेल तेवढे मसाले टाकले तरी चालेल, गोडा मसाला नसेल तरी चालेल. तर बघा एवढे छान असे मसाले आपण टाकून घेतलेले आहे. मस्त असं तेलामध्ये मिक्स करूया. त्यानंतर आता एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो टोमॅटो आपण आता या मसाल्यांमध्ये टाकून घेऊया.
टोमॅटो छान असा टाकून घेतलेला आहे. मसाला चांगला आता परतून घ्यायचा. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ लवकर टाकायचं म्हणजे मसाला जळत नाही आणि ठसका पण लागत नाही. त्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे तिळाचं, खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं, ते वाटण आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मसाला छान असा परतून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत मसाला परतवत राहायचं. कढईला तेल सुटलं, मसाल्याला तेल सुटलं की समजायचं आपला मसाला छान असा परतलेला आहे. व्यवस्थित असा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला आपला छान असा परतून झालेला आहे. मसाल्याला छान तेल पण सुटलं. आता आपण सगळ्या जेवढ्या भाज्या मी तुम्हाला दाखवल्या आहे तेवढ्या सगळ्या भाज्या आपण आता कढईमध्ये टाकून घेणार आहे. आजच्या दिवशी या भाजीला खूप महत्त्व असतं आणि सगळ्यांच्या घरी आज ही भोगीची भाजी बनवली जाते. सगळ्या प्रकारच्या भाज्या आपण या दिवशी खातो. तर जेवढ्या मी भाज्या घेतलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले आणि भाज्या छान अशा परतून घ्यायच्या, म्हणजे सगळा मसाला भाज्यांना लागतो आणि भाज्यांची चव पण खूप छान लागते. या दिवशी या भाजीला खूप चव येते. छान असा मसाला आणि भाज्या आपल्या परतून झालेल्या आहे. मसाला आपला जळू नये म्हणून थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते पाणी आपण भाज्यांमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे मसाला पण छान भाजला जातो आणि भाज्यांना चव पण येते. आणि एकीकडे 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघा आता एक 10 मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेते. बघा आता आपल्याला थोडासा याच्यात गूळ पण टाकायचा आहे. थोडासा गूळ टाकायचा, छान लागते आपली भाजी. आणि भाजी झाल्यानंतर पण आपण तीळ टाकणार आहे. आपण तीळ वाटायला पण घेतलेले आहे आणि भाजी झाल्यानंतर पण आपण तीळ थोडेसे टाकणार आहे. तर आता झाकण ठेवलेलं आहे. बघा 10 मिनटं झालेले आहे. मसाला आणि भाज्या छान परतलेल्या आहे. आता आपण थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जर पातळ भाजी आवडत असेल तर तुम्ही थोडं पाणी एक्स्ट्रा घाला आणि सुकी पाहिजे असेल तर 1 ग्लास पाणी घालून सगळ्या भाज्या शिजेपर्यंतच पाणी घालायचं आहे. तर बघा मी इथं 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला या सगळ्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे.
मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी घालायचं आहे, त्यामुळे भाज्या आपल्या छान शिजल्या जातात आणि भाजीची तरी पण जात नाही. बघा इथं आपली भाजी रेडी झालेली आहे. 10 मिनिटांमध्ये भाजी आपली शिजलेली आहे आणि रस्सा पण जास्त नाही आहे. तर आपण बाजरीची भाकर, तीळ लावलेली बाजरीची भाकर आणि ही मिक्स भाजी या दिवशी खाल्ली जाते. तर छान अशी भाजी आपली शिजलेली पण आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि आता मी एका गॅसवरती भाकरी पण करते. बघा तीळ लावून बाजरीच्या भाकरी बनवते. आज घरोघरी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी तीळ लावलेली असते. खूप छान अशी भाकरी भाजते आता. कशी वाटली तुम्हाला माझी बाजरीची भाकरी आणि भाजी? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा.